Forest precedes civilizations and deserts follow them. Deserts follow them. सभ्यतेची पूर्वपीठिका जंगल असतात तर उपसंहार म्हणजे वाळवंट होय. हा, सभ्यतेची पूर्वपीठिका जंगल तर उपसंहार म्हणजे वाळवंट होय. आता इथे मी हे लिहित असताना सुद्धा थोडंसं याच्याकडे विश्लेषण किंवा थोडंसं बारीक नजरेने बघा. जर याचा शब्दशः अर्थ घेतला तर शब्दशः अर्थ काय होतो माहितीये? तो आहे की सभ्यतेच्या पूर्वी जंगल होतं किंवा जंगलातूनच सभ्यतांची निर्मिती झाली आहे आणि सभ्यतांचा ऱ्हास झालाय आणि ते त्यानंतर आलंय ते वाळवंट, असा तो होतो. पण तुम्ही बघा मी शब्द कसे वापरलेले आहेत. एक म्हणजे पूर्वपीठिका हा शब्द वापरलाय आणि दुसरा म्हणजे उपसंहार हा शब्द वापरलाय. मला यातून तुम्हाला संदेश हा द्यायचा आहे, सांगायचं हे आहे की एसे मध्ये तुमची भाषा आणि भाषेवरची पकड फार महत्वाची आहे. हो, एसे खमंग असला पाहिजे, नेहमी लक्षात ठेवा, खमंग असला पाहिजे. उगे आपलं ते सुक सुक सपक सपक, हा बेचव बेचव म्हणण्यापेक्षा सपक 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 काही चवच नसते त्याला. हा, तर असं सपक कधी नसावं, इथूनच सुरुवात करायची आहे. मी तुम्हाला सांगू, <clears throat> तुम्ही जर कुठल्याही प्रकारे व्हिडिओज बघितले किंवा कुठल्याही प्रकारे तुम्ही याचा जर विचार केला <clears throat> तर लोकांनी काय केलं, कशा प्रकारे याला डील केलं, मी तुम्हाला ते सांगतो. हा, आता बघा गंमत कशी असते आणि का मार्क्स मिळत नाहीत हेही तुम्हाला सांगतो. बघा, <clears throat> पहिल्यांदा <clears throat> याची फोड करा. दोन टॉपिक आहेत, ते तीन कीवर्ड आहेत. एक आहे फॉरेस्ट, दुसरा आहे सिव्हिलायझेशन आणि तिसरा आहे डेझर्ट, की नाही? हा बघा, त्यांना म्हणायचं आहे सभ्यता. सभ्यता, या सभ्यतांच्या पूर्वी असतात जंगल, जंगलामधूनच काय होतं, सभ्यतांची निर्मिती झालेली आहे, सभ्यतांची निर्मिती. आणि सभ्यता लयाला गेल्या की मग निर्माण होतात ती वाळवंट, वाळवंट. अशा प्रकारे एक काय केलेलं आहे, हे परिवर्तनाची जी प्रक्रिया आहे ती दर्शवण्याचं काम यातून आपल्याला पाहायला मिळतं की हे. आणि फोड केली तर हे तीनच शब्द यात सापडतात बरं का, तीनच शब्द. आता सगळ्यात महत्वाचं काय आहे, सगळ्यात महत्वाचं काय आहे अहो, की सभ्यता म्हणजे काय हे आम्हाला कळणं हे सगळ्यात महत्वाचं आहे.
यातून पहिला धडा हा घ्या की प्रत्येक संकल्पनेचा आम्हाला खूप क्लिअर अर्थ माहिती असला पाहिजे. हा, ह्या प्रत्येक संकल्पनेचा खूप क्लिअर अर्थ माहिती पाहिजे की संस्कृती हा शब्द जर तुम्ही वापरला, गणलं तिथेच संपलं. कारण संस्कृती म्हणजे कल्चर, सभ्यता म्हणजे सिव्हिलायझेशन, दोघात खूप मोठा फरक आहे. सभ्यता, आणि मग इथे जर आपण बघितलं तर सभ्यता म्हणजे काय पहिलं माहिती पाहिजे. पण ठीक आहे, आपण त्याच्याकडे नंतर येऊया. आता जगाने काय केलं किंवा सहसा सर्वसाधारण मुलांनी काय केलं आहे की नाही, काय केलं हो, तर काय केलं तर सर्वसाधारणपणे जे आतापर्यंतच्या ज्या सभ्यता आहेत त्या सगळ्या सभ्यता आठवल्या. सगळ्या सभ्यता म्हणजे अरे वा, हे सभ्यताबद्दल आहे, चला सभ्यता कुठल्या कुठल्या बरं, लगेच मेसोपोटेमिया, अरे वा छान. दुसरी कुठले, इजिप्शियन, मिस्र, अरे वा बर. तिसरी कुठली, अरे इंडस आहे आपली, सिंधू, ओके. अजून काय नाही, बस आता एवढ्या तर तीन बघूयात आपण. ठीक आहे, या तीन सभ्यता. आणि तुम्हाला माहिती आहे का सर, हे बघा काय केलंय, ह्या सगळ्या आहेत सभ्यता. आणि ह्या सगळ्या सभ्यता बघा हो तुम्ही, नद्यांच्या काठी काय झालेल्या आहेत, त्या उद्याला आलेल्या आहेत. हा, तिथे होत्या वाहत असणाऱ्या झुळू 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 नद्या, आणि नद्यांच्या कडेला हा तिथे होतं काय सर, जंगल. जंगल होतं इथे सगळं. आणि बघा ह्या जंगलामध्येच हे सगळे काय झालेले आहेत, ह्या सगळ्या विकसित झालेल्या आहेत. पण कशा काय होऊ शकल्या विकसित त्या? कारण सभ्यता म्हणून विकसित होण्यासाठी त्यांना आवश्यक होती संसाधनं. काय होती? संसाधनं आवश्यक होती. आणि ह्या सगळ्या जंगलामध्ये या सर्वांना पाहिजे होती संसाधने, ती त्यांना मिळाली सर, ती त्यांना मिळाली. आणि मग ह्या सगळ्या काय झाल्या, संसाधनांचा वारे माप वापर करून ह्या झाल्या सभ्यता. सभ्यता झाल्या, पण त्यांना भान राहिलं नाही. भान राहिलं नाही की अरे ज्याच्यावरती आपण अवलंबून आहोत त्याचं संरक्षण संवर्धन करणं हे आपली गरज आहे. मात्र त्याचं भान त्यांना राहिलं नाही आणि त्यामुळे सर ह्या सगळ्या नष्ट झाल्या, नष्ट झाल्या. आणि आज या सर्वच ठिकाणी सर आपल्याला काय सापडतं बरं? वाळवंट सापडतं सर, वाळवंट सापडतं. हो, हे वाळवंट.
वाळवंट सापडतं. आता हे जे मी डिस्कशन तुमच्यासोबत करतोय यात काही फार वेगळं काही तुम्हाला मी मुद्दे सांगितले नाहीत, फक्त हा कीवर्ड सांगितला. एक संसाधनं इथं होती, दुसरा मी सांगितला काय कारण आहे बरं, तर त्यांना पडलेला विसर. बरं, त्यांना फक्त विसर पडला होता का हो? नाही, विसर नाही, विसर तर पडलाच होता, पण त्याचबरोबर जो प्रामुख्याने काम करत होता तो लोभ, लोभ काम करत होता. काय करत होता? लोभ. आणि ह्या लोभामुळे हव्यासापोटी ते काय झाले, तर ते नष्ट झाले, वाळवंटाकडे गेले. त्यांचं काय झालं? मरुस्थलीकरण. त्यांचं काय झालं? वाळवंटीकरण झालं. अतिशय बरोबर आहे, हे की नाही? मग याच्यामध्ये आपण आणखी काय काय करू शकतो? तर हे झालं. आता आपण WH पद्धतीचे काय करूया, मेथड वापरूया. WH. मग ह्या WH मेथडनुसार वापरूयात आपण. जवळपास 17 किती 7 ते 8 मेथड सांगितले आहेत ब्रेनस्टॉर्मिंगच्या. आपण ब्रेनस्टॉर्मिंग करूयात. WH टाईपची ही मेथड आहे. पहिली काय बरं? What. What काय वॉट? हा, पहिल्यांदा वॉट बद्दल आपण बघूयात. काय सभ्यता म्हणजे काय? सभ्यता म्हणजे काय? जंगल म्हणजे काय? आपण त्याचा बघूयात. ठीक आहे सर. What, when, कधी, कधी झालं हे, यांचं जे काही वाळवंटीकरण झालं हे कधी झालं? हा, मग सर when, काही उदाहरणं कधी, मग काही ऐतिहासिक कालखंड मी द्यावे लागतील का हो? मला ते सांगावे लागतील का? ऐतिहासिक कालखंड. बर, वेअर, कुठे? सर कुठली कुठली उदाहरणं सांगू? मेसोपोटेमियाची, मिस्रची, सिंधची, मला ही एवढी तरी आठवतातच आहे. बर, सगळी उदाहरणं आठवत आहेत. सगळी कुठली आठवत आहेत? प्राचीन कालखंडातले आठवत आहेत का? मध्ययुगीन कालखंडात काही नव्हत्या काही सभ्यता? नव्हत्या? होत्या का नाही? होत्या ना. मग का नाही आठवत तिथल्या? आधुनिक कालखंडात नाहीये का असं काही? आठवते का नाही? नाही आठवत. बर, वेअर, त्यानंतर वाय, का बरं, का झालं असं, कुठली कारणं आहेत अशी? मग संसाधनांचा अतिवापर की नाही, संसाधनांचा काय अतिवापर आहे. बरं, लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढली.
बर, त्यानंतर नागरीकरण त्या त्या काळातलं बेसुमार वाढलं, ते नागरीकरण सुद्धा त्याला कारणीभूत होतं. त्याचबरोबर काही पर्यावरणीय घटक पण होते, नद्यांनी आपलं पात्रच वळवलं, हा ते असेल की नाही. वाय काय काय घेतलं, what, when, where, why, how. पण हे घडलं कसं, याचे काही प्रोसेस होते का? एका रात्रीत घडलं का, अचानक घडलं का? नाही हो सर, ही प्रक्रिया होती, ही प्रक्रिया होती जी माणसाला कळली नाही. निसर्ग देत होता वारंवार, तो त्या ठिकाणी संदेश आणि दिशा दाखवत होता, पण माणसाला हे कळलं नाही. ही प्रक्रिया आहे, एका दिवसात एका महिन्यामध्ये सगळेच्या सगळे नष्ट होत नाहीत, तर त्याला काय करावं लागतं, ती प्रोसेस आहे, प्रक्रिया आहे. बऱ्याच काळ हे चाललं आणि तेव्हा कुठे त्याचं रूपांतर त्यामध्ये झालेलं आहे. बरं, मग what, when, where, why, how. त्याचबरोबर WH मध्ये येत नाही, पण आपण थोडंसं त्याला या प्रश्नांचाच विचार करतोय, तर आपण एक त्याच्यात आणखी एक प्रश्न ऍड करूयात, ठीक आहे. आणि तो म्हणजे काय की थोडंसं क्रिटिकल, तर क्रिटिकल क्वेश्चन त्याला विचारा. क्रिटिकल क्वेश्चन्स आपण त्याला विचारले पाहिजेत या स्टेटमेंटला, की खरंच का असंच सर्वत्र झालंय का, काही सभ्यतांनी हे होऊ दिलं नाही का, सभ्यतामुळे न होता निसर्गामुळे ते झालंय, त्याला मनुष्य कारणीभूत नाहीये, निसर्ग कारणीभूत आहे, असं झालंय का? हे वाक्य खरे आहे का? त्या वाक्यावरती आपण टीका करू शकतो का? याला काही अपवाद आहेत का? बघा, प्रश्नच विचारतोय आपण, फक्त वेगळ्या पद्धतीने क्रिटिकल आपण त्या ठिकाणी करतोय. याला अपवाद काही आहे का? याला मनुष्य नसून याला निसर्ग कारणीभूत आहे का? काही ठिकाणी निसर्ग स्वतःच त्याला काही कारणीभूत आहे का? असं पण काही आहे का हो? बरोबर ना? हे मुद्दे सुद्धा आपण तिथे विचारू शकतो, ते क्रिटिकली करू शकतो. बरं, याच्या पलीकडे जाऊन आपण बघितलं तर हे झालं, प्रश्न विचारतोय आपण, पण याच्यामध्ये ह्या प्रश्न सोडवायचा कसा, how to tackle, how to solve. मग how to solve, मग how to solve, मग तिथे मानवाची भूमिका, समाजाची भूमिका, वैश्विक स्तरावर हा वैश्विक भागीदारीची भूमिका, वैश्विक भूमिकेची, तेही बोललं पाहिजे. हे कसं करता येईल, कसं थांबवता येईल, सध्या आपण कशा परिस्थितीला सामोरे जातोय, आहे की नाही? बघा, हे या पद्धतीने आपल्याला अनेक मुद्दे इथे सापडू शकतात, सापडतात आणि त्याला आपण डील करायचंय तिथे, बरं का. पण हा झाला एक मुद्दा. आणि तुम्हाला माहिती असेल तर ऑलमोस्ट सगळ्यांनी याच्याच भोवती आपला एसे लिहिलेला आहे. ऑलमोस्ट सगळ्यांनी याच्याच भोवती आपला एसे लिहिलेला आहे. आता आपण काय करूया, थोडंसं व्हॅल्यू ॲडिशन करूया. आणि हे व्हॅल्यू ॲडिशन कसं करूया मित्रांनो, एक तर हे आपलं WH टाईपने जे केलं ना आपण, ते झाला पहिला प्रकार. आणि तो झाला कसा हो, साधा सोपा, जे आतापर्यंत जे जगाने केलं किंवा सर्वांनी केलं, जे ऑलमोस्ट कसं होतं, मोस्टली ते GS सारखं होतं. आपल्याला लिहायचं आहे एसे. मग आपण काय करूया, याच्या बरोबरीने आपण आणखी एक मुद्दा करूयात, तो म्हणजे काय, याला थोडंसं तिरकस वेगळ्या परिप्रेक्ष्यातून पाहूयात, वेगळ्या परिप्रेक्ष्यातून. मित्रांनो, जंगल, जंगल म्हणजे काय, सभ्यता आणि वाळवंट म्हणजे काय, बघा आठवा. जंगल म्हणजे काय हो, जंगल म्हणजे परिपूर्णतेचा, परिपूर्णता. हा, जंगल म्हणजे स्वतःमध्ये स्वयंपूर्णता. जंगल म्हणजे स्वतःमध्येच स्वावलंबन. जंगल म्हणजेच काय आहे, निर्मिती ते संहार. जंगल म्हणजेच उत्पत्ती ते ऱ्हास किंवा नाश. जंगल म्हणजे स्वतःमध्येच ह्या सगळ्या बाबी आहेत. जंगल म्हणजे स्वतःमध्ये मोक्ष आहे. जंगल म्हणजेच विश्वाची खऱ्या अर्थाने आपल्याला जी काही निर्मिती पाहायला मिळते किंवा जे आपल्याला पाहता आलं, ते जंगल आहे. मग ह्या जंगलाला तुम्ही का बरं फक्त जे आपलं भौतिक परिस्थितीतलं पाहता, तेच का तुम्ही त्याचा विचार करताय? तर जंगल जे आहे, दोन्ही घ्या ना, दोन्ही घ्या जंगल, दोन्ही का तिन्ही प्रकारचं जंगल घ्या. एक पृथ्वीच्या भूकवचावरचं ते जंगल, दुसरं पाण्यातलं जंगल आणि तिसरं आपल्या मनातलं जंगल. आपल्या मनातलं जंगल, आपल्या मेंदूमधलं जंगल. जंगल मित्रांनो, या पद्धतीने थोडंसं याला अध्यात्माची, या तात्विक पण आपण का जोड द्यायची नाही? जंगल. दुसऱ्या बाजूला सभ्यता म्हणजे काय मग? या परिपूर्णतेतून, स्वावलंबनातून, या निर्मितीतून, त्यातून निर्माण काय होत आहे? त्यातून निर्माण होते सभ्यता. मग सभ्यता काय आहे? तर सभ्यता ही दाखवते स्वतःमध्ये एक समृद्ध समृद्ध अशी भौतिक स्थिती. समृद्ध भौतिक स्थिती म्हणजे काय आहे? समृद्ध भौतिक स्थिती म्हणजे काय? सभ्यता. मी तुम्हाला उदाहरण देईन नक्की त्याचं, नका चिंता करू. पण ती समृद्ध भौतिक स्थिती. आणि जेव्हा आपण या जंगलाला, या स्वावलंबनाला, या परिपूर्णतेला, या स्वयंपूर्णतेला जेव्हा आपण विसरतो किंवा जेव्हा तिथे काहीतरी खंड निर्माण होतो, जिथे आपण तिथे खंड निर्माण होतो, मग त्यातून निर्माण होते ती म्हणजे वाळवंटाची स्थिती. म्हणजे वाळवंट म्हणजे काय? विरक्त, विरक्त अवस्था, विषाद अवस्था, विषाद, विषाद अवस्था, विरक्त अवस्था. अशी अवस्था की ज्या अवस्थेमध्ये आपण आपण राहत नाही, आपण आपण राहत नाही, मी मी राहत नाही, तुम्ही तुम्ही राहत नाही, किंवा व्यक्ती व्यक्ती राहत नाही. व्यक्ती हा सर्व बाबींपासून स्वतःला तिथे विलग करतो, विलग करतो. पण विलगता ही कसली आहे? ही दुःखमय विलगता आहे, ही दुःखमय विलगता आहे. लक्षात घ्या, ही विरक्ती किंवा हा वैराग्य नव्हे. वैराग्यामध्ये काय, स्वतः होऊन आपण ते स्वतःला विलग करतोय. ही विरक्ती किंवा हा विषादपणा हा कसा आलाय? हा काहीतरी मोहभंग झाला, मला कशातून तरी मोहभंग झाला, मी आता माझ्या आशा अपेक्षा पूर्ण होऊ शकत नाहीयेत, मला कुठेतरी फार मोठा घात बसलेला आहे, आघात बसलेला आहे, आणि त्याच्यातून माझी ती विरक्त अवस्था आहे. ही वाळवंटाची अवस्था.
मग हे कधी होते? जर अध्यात्माचा विचार कराल की जेव्हा व्यक्तीला हे कळून चुकतं की मला मोक्ष प्राप्ती नाही होऊ शकत, मी ज्याच्यातून निर्माण झालोय त्याच्यामध्ये माझे आता मी विलीन नाही होऊ शकत, तेव्हा ह्या वाळवंटाची स्थिती त्याला तिथे येते. म्हणून जेव्हा जेव्हा संत तुकोबा असतील किंवा मीरा, संत मीरा, जेव्हा जेव्हा तिला असं वाटायचं की अरे मला नाही, मला त्या ईश्वरामध्ये नाही विलीन होता येत आहे, मी ह्या भौतिक जगतामध्येच अडकून पडली आहे, मला नाही करायचंय हे, तेव्हा तेव्हा तिच्या ज्या काही काव्यातून, तिच्या त्या भजनातून जी काही दुःखमय अवस्था, वेदनामय अवस्था दिसते ना, ती वाळवंटाची अवस्था आहे. कारण तिला जे तिचं जंगल दिसतंय, तिला जी तिची स्वयंपूर्णता दिसते, ते तिथे तो श्रीकृष्ण आहे, तो तिथे तो काय आहे, तो देव आहे, ईश्वर आहे. पण ती कुठं अडकली आहे, ती वाळवंटात अडकली असं तिला वाटायला लागतं. ती वाळवंटाची अवस्था आहे. ही प्रत्येकालाच प्राप्त होईल असं नाही. ही तत्वज्ञानाची ही दुसरी बाब आहे. हे आपण बघितलं पाहिजे, हे आपण लिहिलं पाहिजे, ह्या डायमेन्शन ऍड केला पाहिजे. हाही लक्षात घ्या मुद्दा. हा दुसरा की जो आपण विसरता कामा नये. आणि म्हणून एक बाजू जी आहे ती बघूयाच आपण, पण दुसरी बाजू याला विसरू नका. पण आणि हे लिहिल्याशिवाय तो तुमचा एसे काही होत नाही. आणखी एक बाब आहे, तुम्ही जर फक्त हे GS like त्या ठिकाणी WH क्वेश्चनने जर एसे लिहित गेलात तर तो एसे नाही, तो काय आहे, फक्त एक वृक्ष लेख आहे, वर्तमानपत्रातला लेख, वृक्ष नाही. आपल्याला जर याला फुलवायचं असेल, याला जर आपल्याला एसे बनवायचं असेल, आपल्याला हवी आहेत काय काय, आपल्याला हवी आहेत वेगवेगळ्या प्रकारचे कोटेशन्स, म्हणजेच अवतरण, अवतरण आपल्याला हवे आहेत खमंग असे प्रसंग, आपल्याला हवे आहेत अशा खूप चांगल्या काही गोष्टी किंवा कथा, हा किस्से आपल्याला हवी आहेत. अशी अनेक लोक मित्रांनो की ज्यांनी याच्या भोवती काम केलेलं आहे, अनेक लोक, अनेक व्यक्ती ज्यांनी याच्यावरती काम केलेलं आहे. मग आम्हा सर्वांना आठवते ती वांगारी माथाई, आम्हाला ती आठवते, हो आठवते, हा ते आठवते. पण आम्ही कसं काही विसरू शकतो आमच्या मारुती चित्तमपल्लींना, मारुती चित्तमपल्ली यांना आम्ही कसं काही विसरू शकतो, आम्ही कसं काय विसरू शकतो? अगदी संतश्रेष्ठ तुकोबा महाराज, हा त्यांना कसं काय विसरू शकतो आम्ही? तुकोबारायांना आम्ही कसं विसरू शकतो? अहो आम्ही कसं विसरू शकतो? ज्ञानीये रचला पाया, ज्ञानेश्वरांना आम्ही कसं काय विसरू शकतो? काय म्हणतात ते? पसायदान आहे की नाही? आता विश्वात्मके देवे येणे वागे येत नाही तोषावे, आहे की नाही? त्यामध्ये भूतदया आहे की नाही? सगळं हे ते कसं विसरू शकतो आपण? तुकोबारायांना कसं विसरू शकतो? जे वृक्षवल्ली आम्हा मारुती चित्तमपल्लींना आपण कसं विसरू? 65 वर्ष अवघं आयुष्य त्यांनी तिथं घातलंय. माधव गाडगीळ यांना आपण कसं विसरू शकतो?
आपण ते विसरता कामा नये. म्हणजे ही वाक्य, ही माणसं त्यांचे काही महत्वाचे प्रसंग त्यांनी टिपून ठेवलेले आपल्या एसे मध्ये आले तरच आणि तरच काय होईल, ते आपल्याला एसे म्हणून बघता येईल, फुलवता येईल त्याला. अगदी याची सुरुवात जर करायची असेल तर आपण एखाद्या स्टोरीने करू शकतो. हा, महात्मा गांधीजी, तुम्ही बाकीचे तुम्हाला माहिती आहे, तो मी ते काही फार इथं जाणार नाही त्याकडे. बहिणाबाई असतील, जोडता येईल, नाही जोडता येणार कसं काय, जोडता येईल की, पण आपण आता फार तिकडे न जाता सुरुवात कशी करू शकता? हा, तर एक सुंदर असा तुम्हाला प्रसंग सांगतो, तुम्ही वाचलेला असेल कदाचित. आता ते वर्तमानपत्र मगाशी म्हटलं मी मला, आणि त्यानुसार आपण बघूयात याची सुरुवात कशी करता येऊ शकते. बघा, वायनाडचा जो घटना घडली, तर वायनाडची घटना घडल्यानंतर पुढच्या काही 3-4 दिवसामध्ये ही न्यूज पेपरला आली होती, न्यूज पेपरला आली होती, तुम्ही वाचला असेल तर बघा. एक लाया नावाची मुलगी, काय लाया नावाची मुलगी, केरळमध्ये काइट्स नावाचा एक प्रकल्प आहे आणि ह्या काइट्स नावाच्या या प्रकल्पामध्ये तिने तिथे काय केलं होतं, तो Kerala infrastructure and technology for education नावाने हा तो तिथे इनिशिएटिव्ह आहे. तुम्ही तो लिहा, Kerala infrastructure and technology for education. याच्या अंतर्गत त्या लाया नावाच्या मुलीने एक कथा लिहिली होती आणि त्या कथेचं नाव होतं इच्छा. इच्छा, अरे हे बघा असं झालं, असं स्लिप ऑफ असं काहीतरी इथे स्टक झालं. अच्छा ठीक आहे, मी सांगतो तुम्हाला इथे त्या त्या मुलीने काय लिहिलं मी ते तुम्हाला सांगतो. आणि त्यात असं होतं की चिमणी मीना म्हणाली पळ, त्याचं मूळ थीम काय होते, चिमणी म्हणाली पळ, चिमणी म्हणाली पळ. आणि त्यात तिने ते कथा लिहिली होती, आठवीची मुलगी आहे, तिने असं लिहिलं होतं की दोन मुली त्याच वायनाडमध्ये दोन मुली धबधब्याखाली आंघोळ करत असताना, पाण्यात खेळत असताना अचानक एक चिमणी येते. चिमणी फार वेगळी होती. त्या चिमणी म्हणाली पळा पळा, चिमणी म्हणाली पळा पळा. मुलगी म्हणाली का? कारण चिमणी म्हणाली आता नाही पळालात तर कधीच नाही पळता येणार, पळा. आणि जेव्हा त्या दोन मुली पळाल्या तेव्हा खालती त्या मुलींना बघून आणखी काही मुलं पळाली, पण बाकी जण अनेक जण पळत होते. पण ते का पळत होते? जेव्हा त्या मुलींनी पाठीमागे पाहिलं तर धबधब्यावरून प्रचंड मोठा पाण्याचा लोट त्या ठिकाणी येत होता आणि सर्वजण आपला जीव वाचवण्यासाठी पळत होते.
या कथेला केरळ सरकारकडून सर्वोत्तम कथेचा पुरस्कार देखील मिळाला होता. मित्रांनो, ही जी चिमणी आहे जिने संदेश देण्याचा प्रयत्न केला त्या मुलींना की पळा पळा, अशी चिमणी निसर्गामध्ये आपल्याला सर्वत्र पाहायला मिळते. वेगवेगळ्या रूपात येते आणि वेगवेगळ्या रूपात येऊन आपल्याला सतत सांगतेय की आता थांबवा सगळं हे शोषण आणि वाचवा स्वतःला, अन्यथा हा निसर्ग तुम्हाला सोडणार नाही. आणि मग आपण इथून त्या ठिकाणी काय केली, आपली सुरुवात केली. हा काय आहे, आहे की नाही खमंग अशी सुरुवात? हा मित्रांनो, अशाच आपण आणखी बऱ्याचशा विषयांवरती चर्चा करूयात, त्याचे ब्रेनस्टॉर्मिंग करूयात. कन्क्लुजन मेन बॉडीमध्ये बरेच मुद्दे येतात, त्याबद्दल काही अडचण नाहीये. जसं तुम्ही इथे ते लिहिणारच आहात, कुठले कुठले कारणं. मला फक्त सांगायचंय काय तुम्हाला, हे तुमचं GS सारखं आन्सर आहे, हा वृक्ष सारखा एसे आहे, याला मार्क्स पडत नाहीत. मार्क्स कधी पडतील, जर तुम्ही त्याच्यामध्ये सांगत असाल की तो यांचा आहे बघा, माधव गाडगीळ काय म्हणतात माहितीये, भारत सरकार नेहमी सांगतं आमचं धोरण कसं आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय असं आमचं हे धोरण आहे. पण माधव गाडगीळ म्हणतात प्रत्यक्षात मात्र तसं कधी घडलं नाही. प्रत्यक्षात मात्र सरकारचं धोरण हे नेहमी अल्पजन हिताय अल्पजन हिताय, स्वल्पजन सुखाय बहुजन घाताय अशाच प्रकारचं राहिलेलं आहे. आणि म्हणून अल्पजन हिताय, काही अल्पजनांचं हित साधलं जातं, स्वल्पजन सुखाय, काही समुदायाला तिथे सुखी करण्याचा प्रयत्न आहे, आणि बहुजन घाताय म्हणजे बहुजनांना त्या ठिकाणी नुकसान करणारं सरकारचं धोरण आहे, त्यातूनच आपला विनाश होतोय. म्हणजे हे जे असे कोटेशन आले की नाही, असं ज्या प्रकारचं तुम्ही जर सांगायला लागला की नाही, तर ते काय होणार आहे, तर तो एसे आहे. ही कला आहे, शिकून घ्यायची आहे आणि आपल्याला तिथे पुढे जायचं आहे. कॉन्टेंट तुमच्याकडे आहे, त्या कॉन्टेंटमधून सुंदर अशी आकर्षक आपल्याला एक कृती, आकृती आणि कृती आणि एक निर्मिती साध्य करायची आहे, ती म्हणजे एसे आहे. बघूयात आणखी पुढे बरेच मुद्दे आहेत. ठीक आहे, भेटूया, धन्यवाद.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.